बिग बॉस मराठीच्या घरात सध्या सर्वांना कामं वाटून देण्यात येत आहेत आणि यावेळचाच एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये शॉर्टकट दारातून आलेल्यांनी मेहनतीच्या दारातून जे स्पर्धक घरात आले आहेत त्यांना घरातील सर्व कामं वाटून द्यायची आहेत. आणि यावेळीच सोनाली ही म्हणताना दिसते की प्रभूला भांडी घासायला पाठवा, तर रुचिता ही म्हणताना दिसते की प्रभू हा गावाकडचा आहे, तो भांडी घासेल. आणि हाच प्रोमो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे, ज्यावर आता नेटकऱ्यांनी संताप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. मराठी अभिनेत्री प्राजक्ता नवनाले हिनेही कमेंट करत म्हटलं आहे, गावाकडचा आहे म्हणजे काय, शहरातील लोक भांडी घासत नाही का? काय बोलणं आहे हे? गावाकडचा आहे म्हणून तुम्ही त्याला खाली बघता का? हा सीझन एकदम निर्लज्ज लोकांनी भरलेला आहे. यांच्या बोलण्यावरनं समजते की शिक्षण झालंय पण संस्कार नाही. थर्ड क्लास आणि भंगार विचार आहेत यांचे. स्वतःला अति शहाणे समजता का तुम्ही लोक? गावाकडच्या लोकांना कमी लेखता का? प्रभू गावाकडचा आहे म्हणून तो भांडी घासणार असं कुठे लिहिलं आहे? असे म्हणत अनेक नेटकऱ्यांनी सोनाली आणि रुचितावर संताप व्यक्त केला आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.